नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, इतकी गरमी वाढलेली आहे ना, तर आपल्याला स्वयंपाक करणं कठीण होऊन गेलेलं आहे. त्यामुळं आज मी मस्त साधी सिंपल मिक्स डाळीची खिचडी बनवणार आहे. तर ते मिक्स डाळीची खिचडी बनवण्यासाठी बघा, इथं मी 1 कप तांदूळ घेतलेले आहे, अर्धा कप हरभऱ्याची डाळ, अर्धा कप तुरीची डाळ आणि अर्धा कप इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. सगळं स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून 15 मिनिटासाठी भिजत घालायचे आहे सगळे डाळी आणि तांदूळ. झाकण ठेवून देऊ साईडला. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी जिरे चांगले तडतडले का थोडासा कढीपत्ता टाकायचा, हिरवी मिरची, अद्रक लसूण ठेसून टाकलेला आहे. आता थोडं परतू द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक लंबा लंबा चॉप करून कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो एक कांदा टाकलेला आहे. इथं मी जास्त काही भाज्याचा वापर करीत नाही, कुठलाही जास्त वापर नाही करीत आहे. साधी सिंपल आणि पौष्टिक खिचडी बनवत आहे. टमाटर टाकलेला आहे एक बारीक कट करून. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये बटाटं, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते भाज्या टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता सुके मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा मटन मसाला टाकला, 1 चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा इथं लाल मिरची पावडर टाकलेला आहे. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जादा करू शकतात. हे बघा, आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून द्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे व्यवस्थित परातले जाते सगळे मसाले, खाली तळाला लागत नाही. त्यानंतर हे बघा, आपली डाळ आणि तांदूळ चांगले व्यवस्थित भिजलेले आहे. तर आपल्याला आता हे यामध्ये टाकून घ्यायचे. पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ चांगले परतून घ्यायचे 1 2 3 मिनटं. हे बघा, चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. परतल्यामुळे ना तर हे तांदूळ जी खिचडी बनवतो ना आपण, त्याची टेस्ट खूप छान येते. पाणी सांडलं माझ्याकडून. हे बघा, आता जो कप घेतला तर आपण त्या कपानंच इथं मी पाणी टाकून घेत आहे.
तर आता पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला अशी लपलपीत खिचडी आवडत असेल तर आपण जेवढं साहित्य घेतलं तेवढ्या त्याच्यात 3 पट पाणी घ्यायचं, किंवा तुम्हाला थोडी अशी थोडी चिकदा आवडत असेल तर तुम्ही ते 1 कप कमी टाकायचं. कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं तूप टाकायचं वरतून. तूप बीप टाकल्याच्या नंतर थोडं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण लावून 10 मिनटं होऊ द्यायचं कमी गॅसवर या खिचडीला. जास्त वेळ लागत नाही, कारण की आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहे आणि तांदूळ जर भिजवून घेतले नसेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घ्या, कारण की भिजवून घेतल्यामुळं पाणी थोडं कमी लागतं. हे बघा, 10 मिनटं झालेले आहे, आपली खिचडी इथं बनवून तयार झालेली आहे. आता खिचडीला आपल्याला वरून एक तडका मारायचा आहे. तर एक अर्धा चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये थोडा कढीपत्ता, 2 लाल मिरच्या आणि थोडंसं कलरसाठी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. तर आपल्याला आता खिचडीवर काढून तडका मारून घ्यायचा आहे. हे बघा, खिचडी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. तर आपण असं वरून तडका टाकून घेऊ. वाव, किती छान मस्त कमी वेळात.